आम्ही झाडांना श्वास घेण्यासाठी मोकळं करतोय.
पर्यावरणाचा विचार करता झाडांना इजा पोहोचू नये, त्यांचे रक्षण व्हावे यासाठी तेजश्री पाटील गेली आठ वर्ष काम करते. जाहिरातबाजीसाठी अनेकदा झाडांवर खिळे लावून बॅनर लावले जातात. आंघोळीची गोळी या संकल्पनेद्वारे पाणी वाचवण्याचा तर संदेश देतातच, पण खिळेमुक्त अभियान देखील त्या राबवतात.
नमस्कार, माझं नाव तेजश्री पाटील. आंघोळीची गोळी या संस्थेमध्ये मी गेल्या आठ वर्षापासून काम करत आहे. पण आंघोळीची गोळी म्हणजे काय की आम्ही लोकांना आव्हान करतोय की आठवड्यातला एक दिवस तुम्ही आंघोळ करू नका, जेणेकरून वीस लिटर पर्यंत पाणी वाचतंय आणि हे पाणी बचतीसाठी आम्ही काम करतोय. दुसरा उपक्रम आमचा असा आहे की आम्ही झाडांना श्वास घेण्यासाठी मोकळं करतोय. म्हणजे काय की झाडांवरती तुम्ही आता बघितलं असेल की सर्रास खिळे ठोकलेले असतात, बॅनर लावलेले असतात, लाइटिंग लावलेले असतात. म्हणजे काय करतोय आपण की झाडांना श्वास घेता येत नाही. आपल्याला जर बांधून ठेवला तर आपल्याला श्वास घेता येणार आहे का? नाही. तसंच झाडांना बांधून ठेवल्यानंतर झाडांना त्रास होतो हे खूप लोकांना माहिती नाहीये. यासाठी आम्ही काय करतोय, आमची टीम जी आहे ती शंभर लोकांपेक्षा जास्त व्हॉलेंटिअर आम्ही आंघोळीच्या गोळीमध्ये काम करत आहोत. आम्ही झाडांना श्वास घेण्यासाठी मोकळं करतोय. आम्ही झाडांवर जे खिळे लावलेत, बॅनर लावलेत, पोस्टर लावलेले आहेत ते काढतोय. त्याबद्दल कायदाही आहे, त्या कायद्याविषयी आम्ही लोकांना जनजागृती करतोय. त्याचबरोबर कॉर्पोरेशन बरोबर आम्ही काम करतोय, जेणेकरून जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी कशी आपण कॉर्पोरेशन बरोबर करू शकतो यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
आजपर्यंत झाडांना टोचलेले लाखो खिळे त्यांनी काढले आहेत. अनेकविध संस्था, शाळा, महाविद्यालयांमध्ये याचा प्रचार होत आहे. समाज ऋणाचा एक भाग म्हणून अनेकजण दर रविवारी या उपक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत.
हे काम फक्त पुण्यापुरतं मर्यादित नसून आम्ही संपूर्ण देशामध्ये काम करतोय. यासाठी आमची शंभराहून जास्त टीम काम करत आहे आणि आतापर्यंत आम्ही एक लाखापेक्षा जास्त खिळे हे झाडावरून काढलेले आहेत. तर हे खिळे काढल्यानंतर आम्ही हे खिळे फेकून देत नाही, तर ह्या हे खिळे आम्ही आमच्याकडे ठेवतोय, कारण की लोकांना आम्हाला पोचायचं आहे की झाडांना एवढ्या वेदना झालेल्या आहेत आणि त्या वेदना आपल्याला कमी करायच्या आहेत. जसं आता आपण बघतोय की शहराचं विद्रुपीकरण करणं सुरू झालेलं आहे, शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर ते झाडांची कत्तल केलेली जाते. तर मी सगळ्यांना असं आव्हान करते की आपण कदाचित एक तरी झाड लावावं, जेणेकरून आज आता जर आपण बघितलं की शहरामध्ये झाडं नाहीसे होत आहेत, त्याच्यामुळे ऑक्सिजनचा पुरवठा हा आपल्याला कमी होतोय. थोड्या दिवसांनी आपल्याला ऑक्सिजन विकत घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर महिला फार संवेदनशील असतात, फार आपल्या भाषेत म्हणायला गेलं तर फार इमोशनल असतात. तर मी सगळ्यांना तुम्हाला सांगेल की ऍटलिस्ट एक तरी झाड लावा. आणि जर कोणी जर आता नेते मंडळी तुम्ही बघितलं किंवा कोणाचा बर्थडे असला किंवा नेते मंडळींचे जे पोस्टर सर्रास ते पोस्टर जे आहे ते झाडांना लावले जातात आणि झाडांना वेदना पोहोचवल्या जातात. त्याच्यामुळे मी सर्वांना आव्हान करते खिळे मुक्त अभियानातर्फे की तुम्ही ते लावू नका आणि झाडांना त्रास देऊ नका.